तुम्हीच सांगितलं, मी एक नाही सांगितलं. जात नाही आहेत ना. सणाशिवीच म्हणा ठीक आहे, पण जात नाही आहेत, याचे पे
एक काही आहे ना पुरी एक.
एक काय बोला, कुठले ठेवता? द्या नोट द्या. संघवाले नाही, मला फोन करा तुम्ही
अरे भाऊ
काय आता
सहा बैल मित्रांनो त्यांचेवाले सहा. अजून एक गाडी येते त्यांची.
वार मग द्या.
नोट टाक पुढे वडताला कोण आहे?
काय ये काढा इकडे.
कोणते दादा? हे दोघं का?
हे दोघं
घे पुढे गेले.
मग गोरा एक्सचेंज करतील ना, एक्सचेंज होणार.
मग एक्सचेंज करून घेऊ ना
गोरा पाहून घ्या. त्यांचं दुकानच आहे ते, एक त्यांचं दुकान छोटा तिला.
सर का बरं?
चल थोडी शांतता होती आता सध्या कसं गिऱ्हाईक
हा का
बदलीचा व्यवहार करता मित्रांनो हे.
बर चालेल.
ठीक आहे, दिला बोले होईल पुरा.
हा देखा देखा, या आता पुढे या
अरे नोट रे.
दादा, पुढे घेऊन जा हो इकडे. बाबा
चालू दे.
तिथे नका हे करा, रस्ता आहे ना, एक साईडला घ्या ना, तिकडे घ्या, तिकडं तिथे घेऊन नका. बाय बाय जवळ द्या, वासर सोडू नको. द्या नोट द्या. बापरे, हा चालते ते चालायला काय 61,000 द्या वरून. द्या द्या ना, सांगा दादा, जास्त बोलू जोडी आहे ना.
बच्चा बी आहेत ना दादा.
या जोडीचा सौदा चालू आहे मित्रांनो.
बर बोला चला. 60,000 द्या. अरे असं बोलू नाही यार, जोड आहे ती, एक तुडी आहे, तुला एक दे राहत तुम्ही. हा काय गोरा बांधायचे आले कुठले बच्चा बी येत ना.
एकच जोडी आणले का मालक?
बोला माणूस सांगतो 58,000. हॅलो, हा आप्पा, हा मी फोन करतो एक 10 मिनिटामध्ये.
बर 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 बर, चला बोला मालक समजी तुम्ही अपेक्षा काय? 55,000, 55,000, 54,000,
बोल तुला तुझे शब्द तो ते सर जुडी दे असं जुडा ना तुम्ही शांत बशी द्या. दोन शब्दाचा व्यवहार करा. बरं अरे फायनल आहे.
52,000.
सोडा
अरे 15,000 तुम्हाला गोरा, या गोरा 52 55 मागता सूट मा. या गोरा किती रुपयाला शेत 15,000 रुपयावर तुम्हाला गोरा एकावत नाही. मग हिशोब करा ना गणित तुम्ही.
बदलीचा व्यवहार मित्रांनो हा.
आपला बी येत ना शिक्का आहेत ना.
जोडी घ्यायचं म्हणताय ते. आणि हा जो गोरा दिसतोय तुम्हाला आहे बदलीमध्ये देत आहे ते.
दादा
100 नोट द्या. हो ना, टाइमलाईन मन मोकळं सांगा. असं दोनच शब्द बोलायला पाहिजे.
वस्तू लिहिली ना तर पैसाच लागतच.
40 गाव जा ना, याच 80 लिहावं लागतील ना 40 गावले तुमले. हा, याच 80 लिहावं लागतील. मला काम तसं नाही शे. नोट लिहिले ना वापस देत नाही, शब्दावर बोलायला पाहिजे फटाफट.
बोली बोली पटका मग ओके.
हा, 52,000 द्या वरून. 30 आणि 40 करू नका, मी तसं नाही सांगा तुमले. तुम्ही एक दी राहणार, दोन दी राहणार आणि क्वालिटी नाही राहणार. क्वालिटी हलकी आहे का माल आहे ना?
नाही दोघी वस्तू मला
असं फटाफट बोला जाणार दान भाऊ टाइमले. 51, 50
32 केलं.
तसं बोलू नका हो.
40 बोली सण होत नाही दादा, 40 नका बोलू.
तसं बोलू नका, फक्त भाऊनी टाइमला बोला. माल नाही राहणार तुम्ही.
हा
आणि आज जुपासारखा रिंगेली जुपासारखा वासर आहे, वासर हलका नाही येत ना क्वालिटी.
तुमले बी समजी राहना माप.
ए गोरे फिरव जरा. असं समजिला 2-5 हजार पडी का तो यार वास त्या दादाला जाऊ दे रे.
हा
भाऊनीला टाइम आहे फक्त.
चापरे चापरे हाय हाय
3 लिरा 2 लिरा
बिंदास आहे दादा दोघं. द्या नोट द्या.
पुन्हा व्यवहार चालू शेत, तुम्हीच बोला पटापट.
अ शेठ
शिदारी कोण आणि काही कोण असं असते. हा, दुसऱ्या सारखं नाही शे.
सांगायला 75 आहे.
तुम्ही बोला ना ते बाजा ना थोडा बार.
बरं 48
असं काही सांगा की तो जुडी दे नाही असं जुडव नाही ना असं सांगितलं ते.
असं आहे का? एकच सांगू का?
हा एकच सांगा डायरेक्ट.
बस 45,000 रुपये द्या.
शेठ तिकडे रोखचोक मागू राहिले.
मागू दे ना, ज्याची अपेक्षा आहे त्याला देऊ ना. दोन पैसे आपल्याला भेटले
अरे वाम ना
आज दात
देऊन टाकू आपण.
35,000 रुपये
करेल आज.
हा,
35,000.
त्यांचा एक बैल आहे, त्यांचा बैल देऊन 35,000 सांगताय.
बैल आहे का?
म्हणजे त्यांचा बैल 15ला आणि 35 50ला मागणी झालेली आहे.
35,000 सांगताय.
मागू द्या, काही हरकत नाही.
50ला.
हा आहे त्यांचं वासरू, हा काही हरकत नाही.
हा हा बैल मागताय मित्रांनो ते.
हा बघा,
बदलीचा व्यवहार आहे हा. हा बैल देऊन सांगते 35,000 म्हणताय.
बरं बहुनीचा टाइम आहे. बरं 45 देता का? मी ना नोट वापस देत नाही, फक्त ठेरल्यावर बोला.
बदलीचा व्यवहार मित्रांनो.
कोणता बाधा दादा तुम्ही? 2 मिनिटं यांचं आहे फक्त करू द्या. दादा बोला बरं पटापट, काय अपेक्षा आहे तुमने?
44. बरं, त्यांनी 36 सांगितले, मी 44 सांगितले.
36 सांगितले तुम्ही,
बरं 42 व्यवहार करणार आहे बरं, मी व्यवहार तोडत नाही असं आहे ना.
हा माहिती आहे आपल्या तुमचं नाव आहे, आम्ही युट्यूबले फेसबुकले बरं
बरं बोलले मन, बोलले मन, बोलले ना टाइमले जाऊ दे, वापस नाही द्यास मी.
गोरा बी दे ना गोरा
अरे क्वालिटी घे ना, गोरा दे ना, क्वालिटी ना बस चालली राहणार तू, क्वालिटी ना बस चालली राहणार ना.
थांबा थांबा, गाडी
अरे 85,000 सांगतील दुसरा, तसं नाही सांगस मी किंमत.
आम्ही सकाळी 8 वाजे नाही येले. वाटते ना तुम्ही
8 वाजेने येले ना, नोट लिहिल्यावर गिरेकले वापस नाही. फक्त नेमन बोला, मला 1000 2000 भेटणार, व्यवहार करणार शे ना मी, व्यवहार कशाला तोडू मी.
चलते भाऊने आधार सांगितलं बरोबर आहे.
36 सांगितले त्यांनी.
36 सांगितले का?
हा मी त्यांना फायनल.
या टोका
अरे 2 मिनिटे ऐकिल्या, मोडतोड लेणं देणं शे करणं शे, रोखचोक नाही शेत आई करी लिहा लागस.
मामी बी रोकडाच दिलो तुमचं पैसा लगेच.
हा आज सोडा दादा.
गोरा गोरा दिलो रोकडाच पाय जागावर दिलो.
अरे हा पण तो इकना शे ना अजून रोकडा मागी राहतो, रोकडा देवाला काय हरकत शे माले.
मग तो इकडे ना वापस सडाव जरी वस्तू बाजूला कर हो.
मग तिकडे आहे ना बाकीचे गणे
हा इकडे येऊ दे, या इकडे या, इकडे या जरा. हा इकडे येऊ दे गोरे.
एक घ्यायचा मग त्याच्यातलं भेटून जाईल जोडणी.
ए गोरे इकडे येऊ दे म्हणा. गोरे इधर बोला होते अल्ताफ को बोलना इधर लावला. ए वासरे सोडू नको, थांब जरा. तर मी काय म्हणतो, तुमनी नोट शे वासरे देखा, क्वालिटी देखा, फक्त क्वालिटी देखून मागा.
बोला नाही तुम्ही मारा थोडी जाई आपल्या बरोबर अपेक्षा जेवढी तेवढी
फक्त अरे वासराची नजर देखा, नजर. हा एक नजर देखा, देखा का एकच नंबर शे ना.
जेवढी अपेक्षा आहे तेवढी
त्यांचा गोरा देऊन 36,000 रुपये सांगून आले दादा.
36,000 मागताय का?
मी त्यांना फायनल 42 सांगितले. आपण काय नाव दादा तुमचं?
42 सांग.
विजय पाटील आमर्दे.
हा मर्दे
आपल्या नावावर आले, वापस नाही. बरं काय म्हणणं आहे दादा तुमचं फायनलचं?
चॅनल ना सुरू होतं 2-3 हजार तर कमी व्हायला पाहिजे.
चॅनल थ्रू आलेले आहे ते. बरं 41.
चॅनल तर आलेले आहे का?
बरं किती देता दादा?
तेवढीच आपली
घ्या दुसरी नोट घ्या, जाऊ द्या.
असं
नाही त्यांची इच्छा आहे.
अरे वापस नोट नाही होत,
त्यांची नोट आहे, 2 मिनिटं ऐकून घे. त्यांची नोट आहे, वापस नाही आधार. बरं दादा मी काय म्हणतो, बरं मी काय म्हणतो, फिरिसन बोला दादा, फिरिसन बरं बोला, फिरिसन बोला, बोला देस.
नाव मोठं आहे आपलं. नाही ना मामा ऐका ना तुम्ही. नाही ना बोलून ना आम्ही बोली बोली देतो ना.
मी काय म्हणतो, मला दुसरा यावर चार यावर हे फिरिसन बोला, बोली तुम्हाला हात नाही. बोला एक शब्द, तसं नका बोला.
देखो एखादी शब्द अरे काय आकडा आणला
41.5, 41, 40,
अरे बुवा ते काही 8-2 तुरची गाडी आहे.
40.
नाही
बरं हातोर हात ठेवा, बोला एक शब्द बोला.
सांगा
37.5.
36.5 रे.
36.5 ना.
बरं 39.
तेवढी अपेक्षा आपली. मारा दाबा दे.
बरं एक शब्द बोला.
नाही, तेवढा शब्द शेवटला येतो शब्द.
तोडणार नाही ना, तोडणार नाही, वापस जाऊ देणार.
नाही, तेवढा शेवट.
बरं एक शब्द बोला, जाऊ द्या, तुम्हीच बोला.
नाही मामा.
बरं एक काम करा, एक मिनिट, 37,000 वर ताप मारा, जाऊ दे.
अरे 37.5 कधी सांगा ना.
झालं.
36.5
बरं ठीक आहे, त्यांचा बैल घेऊन 37,000 घेतले, आपल्या नावावर आले.
नाही नाही नाही.
नाही पटस का तुमले?
काही मग नोट वापस घेऊन घ्या.
नाही हा.
चल जाऊ द्या टोका. 500 रुपये आज गेला तुम्ही चॅनल मध्ये ना.
55,000, 55,000 दुकानाच्या समोर दिले.
गोरा भेटणार रे.
हा दिले. आता हे नाव सांगा दादा तुमचं.
सांग रे, नाव सांगणार रे.
चला जरा इकडं कोणता जरा.
हे घे पैसे
आहे खानदेश उभा
धरा, या पटापट फोटो एकच नंबर आला पाहिजे.
एकच नंबर.
अमर द्याचे आपल्या नावावर आलाय, वापस नाही.
हा मग वापस नाही
त्यांचा बैल घेऊन 37,000 रुपये घेतलेले, रोकडा राकडी व्यवहार करतो आपण, उधार नाही. दिले दिले.
दिले.
नाव सांगितलं दादा तुमचं?
नाव काय आहे तुमचं? विजय पाटील.
विजय पाटील अमरदे. चला ठीक आहे, द्या. कोण आहे दुसरं?
झालेला आहे मित्रांनो हा.
द्या.
चला मोजा पटापट चला.
त्यांचा बैल घेऊन 37,000ला व्यवहार झालेला आहे.
या आटे बाबा. 7.